नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, रक्षाबंधनच्या दिवशी कोणते उपाय केल्याने भाऊ आणि बहिणींच्या जीवनात सुख समृद्धी नांदते आणि त्यांना भाग्याची सुद्धा साथ लाभते, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा आणि आपण जर अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, रक्षाबंधन श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. पौर्णिमेचा संबंध लक्ष्मी आणि पौर्णिमेची देवता चंद्र यांच्याशी असल्याचे शास्त्रात सांगण्यात आले आहे. अशा वेळी या दिवशी काही उपाय केल्याने बहीण भावांमध्ये नेहमी प्रेम राहते आणि दारिद्र्य दूर होते. तर चला जाणून घेऊया या उपायांबद्दल. तर पहिला आहे, गरिबी दूर करण्यासाठी बहिणीच्या हातातून गुलाबी कपड्यात अक्षता, सुपारी आणि 1 रुपयाचे नाणे घ्यावे. यानंतर आपल्या बहिणीला कपडे, मिठाई आणि पैसे भेट म्हणून जरूर द्यावे आणि तिच्या चरणांना स्पर्श करून तिचा आशीर्वाद घ्यावा. दिलेल्या गुलाबी कपड्यात घेतलेल्या वस्तू बांधून योग्य ठिकाणी ठेवल्यास घरातील गरिबी दूर होते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी नांदते आणि भाग्याची देखील साथ लाभते असे म्हटले जाते. दुसरं आहे, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधावी आणि नंतर दुसऱ्या दिवशी पितृतर्पण किंवा ऋषीतर्पण करावे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आणि सहकार्य मिळते, ज्यामुळे जीवनातील प्रत्येक संकट दूर होण्यास मदत होते व पितृदोषही राहत नाही अशी मान्यता आहे. तिसरा आहे, रक्षाबंधनाचा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. पौर्णिमेची देवता चंद्र आहे. या तिथीला शिवासह चंद्रदेवाची पूजा केल्याने मनुष्य सर्वत्र प्रबळ होतो. ही सौम्य तिथी आहे. दोघांची पूजा केल्याने घरात शांती आणि समृद्धी नांदते आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. चौथा आहे, असे म्हणतात की रक्षाबंधनाच्या दिवशी हनुमानजींना राखी बांधल्याने भाऊ बहिणींमधील क्रोध शांत होतो आणि त्यांच्यातील परस्पर प्रेम वाढत जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने भाऊ बहिणींमधील प्रेम वाढते असेही म्हटले जाते. या दिवशी बहिणीला प्रत्येक प्रकारे आनंदी ठेवल्याने आणि तिला तिची आवडती भेटवस्तू दिल्याने भावाच्या आयुष्यातही हरवलेला आनंद परत येतो. बहीण आणि भावामधील परस्पर प्रेम टिकवून ठेवण्यासाठी देवी सुभद्राच्या नावाने भगवान श्रीकृष्णाला राखी बांधून प्रार्थना करावी. असे केल्याने बहीण भावाचे नाते घट्ट राहते. यासोबतच हनुमानजींना राखीही बांधावी, कारण ज्योतिषशास्त्रात मंगळ हा भावाचा कारक ग्रह मानला जातो, ज्याचे स्वामी हनुमान आहेत. असे केल्याने बजरंगबली सर्व संकटे दूर करतात आणि कुंडलीतील मंगळाची स्थितीही मजबूत राहते अशी मान्यता आहे. नंतर आहे, जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या भावाला कोणाची वाईट दृष्ट लागली आहे, तर या दिवशी तुमच्या भावावरून 7 वेळा तुरटीचा खडा ओवाळून चौकात फेकून द्या किंवा बाहेर फेकून द्या किंवा चुलीच्या आगीत जाळून टाका. यामुळे वाईट नजर दूर होते अशी मान्यता आहे.
तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.